पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथे तीन ते चार चोरट्यांनी रात्रभर धुमाकूळ घालत रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहेत. चोरट्यांच्या मारहाणीत रामहरी द्वारकानाथ दराडे हे गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. मालेवाडी येथे रात्री एक वाजण्याच्या सुमारास तीन चार चोरटे आले. त्यांनी मालेवाडी गावच्या विविध वस्त्यांवर चोरी करण्याचा प्रयत्न केला. रात्री पावणे दोन वाजण्याच्या सुमारास वस्तीवर रामहरी द्वारकानाथ दराडे यांच्या घराची कळी उघडून घरामध्ये प्रवेश केला. घरातील एकोणीस हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने घेतले. यावेळी दराडे यांची सुनबाई जागी झाली. त्यांनी त्यांच्या पतीला जागी केलं आणि चोरट्यांनी रामहरी द्वारकानाथ दराडे यांच्यावर काठीने हल्ला केला. त्यांच्या डोक्यात काठीनं जबर मारहाण केली आणि एका पायावर मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले. रामहरी दराडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं होतं. रामहरी दराडे यांच्यावर पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मालेवाडी गावात आणखी दोन ते तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला असून खरवंडी परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून चोरीचे प्रमाण वाढले आहे. चोरटे पकडले जात नाहीत आणि चोरी मात्र रोजच सुरू आहे. नागरिकांच्या मनामध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांना चोरटे सापडत नाहीत याबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. चोरट्यांचा तपास लावून त्यांना अटक करावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.
काल रात्री सुमारे एक वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अचानक अ, तीन माझ्या घरी तीन लोके अ, घर दरवाजा तोडून घरामध्ये शिरले. घरामध्ये शिरल्याच्या नंतर त्यांनी बराचसा काही माल होता इकडे तिकडे काही बाहेर आणला, काही थोडे पैसे उचकपाचक काही त्यांनी स्वतः घेतली. घेतल्याच्या नंतर मग माझी मंडळी होती स्वतः, तिला मंडळीला जाग आल्याच्या नंतर अ, तिने ती उठली. उठल्याच्या नंतर तिला तिने तो त्यांच्या स्वतःच्या तोंडावर असं बोट ठेवलं, म्हणजे तोंडाने बोलले नाही तर फक्त तो बोट ठेवलं आणि गप्प बस म्हणून असं इशारा करून सांगितलं. तेवढ्यात ती गप्प बसली. पण मला काय केलं, डाव्या कोपऱ्याने हलवून मला जाग केली. जाग केल्यानंतर मी उठलो. उठलो तसाच उठलो, ज्या आवाज आल्याबरोबरच तिने आल्याबरोबर माझ्या पायावर जबरदस्त काय लाकडाची काठी मारली. काठी मारल्यानंतर माझी मंडळी ओरडली आणि मी पण ओरडलो. मी ओरडल्याच्या नंतर परत माझ्या डोक्यामध्ये परत एक जोरदार काठी मारली. आणि काठी मारल्यानंतर तिथून पुढं ते पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर मग आम्ही तिथून पुढं अ, पोलीस एकशे बाराला कॉल करून अ, साहेबांना बोलून घेतलं. त्यावेळेस मग आमच्या घरामधील काय काय मग समजा साधारणतः काही दागिने, काही पैसे, पन्नास साठ हजार रुपयाचा मुद्देमाल आणि सोनं गेलेलं आहे. तर सदर आता सध्या आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दाखल केलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.